झालं ना अध्यक्ष महोदय, महत्वाचा विषय. तुम्हाला वाटत नाही का आदिवासी भागामध्ये एखादी चांगली अँब्युलन्स मिळावी, चांगली सेवा मिळावी आणि कुठलंही टेंडर न काढता आपला जो सामान्य लोकांचा टॅक्सचा पैसा अध्यक्ष महोदय सहा हजार कोटीची उधळपट्टी त्या ठिकाणी झाली.
ह्याच्यामध्ये एक रुपयाचाही व्यवहार कुठे झालेला नाही, कोणाला एमओयू साईन झालेला नाही आणि आपण इतका आभासी जगात वागताय की आपल्याला इतका दहा हजार कोटीचा झाला, पाच हजार कोटीचा घोटाळा झाला.
आज रोहित पवारांनी ऍम्ब्युलन्स घोटाळ्यावरून सभागृहात जोरदार हल्लाबोल केला. थेट आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचं नाव घेत रोहित पवारांनी आरोप केला. ऍम्ब्युलन्स घोटाळ्यात ज्यांना टेंडर दिला आहे त्या सगळ्या ब्लॅकलिस्टेड कंपन्या आहे. कोणी घोटाळे केले आहे तर कोणी आपल्या जवळची कंपनी आहे. आपल्या जवळच्या लोकांचे खिसे गरम करण्यासाठी तब्बल सहा हजार कोटीचा घोटाळा या ऍम्ब्युलन्स खरेदीत झाला आहे, असा आरोप करत रोहित पवारांनी सभागृह दणाणून सोडलं.
एखाद्या योजनेला जास्त रुपये दिले, एखाद्या योजनेला कमी दिले. जेव्हा केव्हा आम्ही सी एच ओ असेल, अंगणवाडी सेविका असेल, आशाताई असेल, त्याच्याचबरोबर संघ कम्प्युटर ऑपरेटर असेल, ह्या सर्व विषयांवर जेव्हा बोलतो की त्यांना आपल्याला योग्य असा न्याय पगाराच्या माध्यमातून दिला गेला पाहिजे, तेव्हा सरकारकडनं अध्यक्ष महोदय आम्हाला उत्तर मिळतं की आपल्याकडे पैसे नाहीत. अध्यक्ष महोदय, पैसे का नसतात त्याचं दोन मुख्य कारण असू शकतं. एक तर सरकारचं उत्पन्नच कमी आहे, नाहीतर दुसऱ्या बाजूला ज्या गोष्टीसाठी पैसा वापरला गेला पाहिजे तिथं वापरत असताना त्याच्यामध्ये जर चुकीच्या गोष्टी घडत असतील, त्याच्यामध्ये भ्रष्टाचार होत असेल आणि सामान्य लोकांच्या हिताचा आणि त्यांचा टॅक्सचा पैसा जो सरकार गोळा करतो तो पैसा तिथं व्यक्तिगत हितासाठी वापरला जातो.
त्या यामिनी जाधवचं काय करायचं? होय, तिचा वरती नंबर होता.
अध्यक्ष महोदय, एक उदाहरण आरोग्य विभागाचं घ्यायचं झालं तर ॲम्ब्युलन्स स्कॅम बद्दल या ठिकाणी खरं तर अध्यक्ष महोदय मला सांगायचंय.
तिला बघू नंतर या. नाही, त्या यामिनी जाधवांना घेऊ आणि मग या.
अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये दोन जी आर काढण्यात आले, ते कशाचे तर ॲम्ब्युलन्स खरेदी करण्याचे. अध्यक्ष महोदय महोदय पहिला जी आर हा चार ऑगस्ट दोन दोन हजार तेवीस ला काढला गेला पाचशे सत्याहत्तर कोटीचा. लगेचच काही महिन्यांमध्ये मार्च महिन्यामध्ये हा अकराशे कोटीच्या आसपास अध्यक्ष महोदय हा जी आर त्या ठिकाणी नेला गेला. या दोन्ही जी आरचा फरक आपण बघितला तर अध्यक्ष महोदय हा कुठे तर तीनशे ते चारशे कोटीच्या आसपास येतो. अध्यक्ष महोदय, आम्ही जेव्हा मार्केटमधून एल एस गाडी म्हणजे ॲडव्हान्स लाईफ सपोर्ट गाडीचा ॲव्हरेज रेट काढला तर तो तेहतीस लाखाच्या आसपास अध्यक्ष महोदय मिळतो. तर अध्यक्ष महोदय, सरकारने टेंडर कितीला फायनल केलं तर पासष्ट कोटीला, पासष्ट लाखाला. अध्यक्ष महोदय, अशा पद्धतीने ॲम्ब्युलन्स खरेदी करण्यासाठी चारशे कोटी अतिरिक्त तिथं दिले गेले.
घेतो, पण आता होईल म्हणून वाटत नाही. पण
अध्यक्ष महोदय, आज ॲम्ब्युलन्स नाही म्हणून आपल्याला कधी बातम्यात बघायला मिळते, एखाद्या झोळीमध्ये, एखाद्या सायकलवर, गाडीवर एखाद्या महिलेला, एखाद्या व्यक्तीला, एखाद्या पेशंटला त्या ठिकाणी घेऊन गेलं जातं. कधी कधी ॲम्ब्युलन्स वेळेवर न आल्यामुळे एक व्यक्ती ॲक्सिडेंट झाला तो तिथंच राहतो, सकाळी कुठेतरी आपल्याला कळतं. मग अशा पद्धतीने तिथं सामान्य लोकांचा दुर्दैवाने मृत्यू होतो, नाहीतर त्यांच्या आरोग्याच्या अडचणी अध्यक्ष महोदय ह्या वाढत असतात. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये तर तकलादू जी आर काढला. या जी आर मध्ये काय म्हणलं गेलं की मंत्रिमंडळाच्या बैठकीचा उल्लेख अध्यक्ष महोदय केला गेला. जी आर मध्ये उल्लेख आहे तेरा मार्च दोन हजार चोवीसच्या एका मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा विषय चर्चेत आला आणि त्या ठिकाणी तो आता त्याच्या रिलेटेड हा जी आर काढण्यात आला. अध्यक्ष महोदय, पण आम्ही अध्यक्ष महोदय आता तर सुरुवात केली. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये आपण जर बघितलं, आम्ही जेव्हा शासनाने तेरा मार्च दोन हजार चोवीस जो मंत्रिमंडळाच्या बैठकीचा अहवाल काढला गेला त्याच्यामध्ये कुठेही ऍम्ब्युलन्स बद्दलचा उल्लेख अध्यक्ष महोदय तिथं दिसत नाही. हा झाला खरेदी करण्याच्या बाबतीतला भ्रष्टाचार. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये जेव्हा आपण गाडी चालवण्यासाठी जो खर्च लागतो तो दोन लाखाच्या आसपास असतो. अध्यक्ष महोदय, यांनी टेंडर कितीला दिले तर तीन लाख अठरा अठरा हजार रुपयाला. अध्यक्ष महोदय, हा करार आहे दहा वर्षाचा. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये दर वर्षाला आठ टक्क्याची वाढ आहे. तर आपण हे जर गणित तिथं काढलं तर खरं तर कमीत कमी दोन लाखाप्रमाणे चार हजार सहाशे पन्नास कोटीला ऑपेक्स म्हणजे गाडी चालवण्याचं टेंडर त्या ठिकाणी दिलं गेलं पाहिजे होतं.
रोहितजी, मंत्र्यांचा रिप्लाय सुरू करायचा लवकर.
अध्यक्ष महोदय, तीन मिनिटं झाले, दोन मिनिटं द्या, विषय संपवतो. अध्यक्ष महोदय, पण ह्यांनी चार हजार सहाशे कोटीला तो त्या ठिकाणी टेंडर देण्यापेक्षा अध्यक्ष महोदय यांनी दहा हजार पाचशे बत्तीस कोटीला दिलं, अतिरिक्त पाच हजार आठशे ब्याऐंशी कोटी. म्हणजे याच्यामध्ये अध्यक्ष महोदय, जिथं सामान्य लोकांना मदत करण्यासाठी आपल्याला पैसा नाही, मुलींसाठी आपण तिथं शिक्षण व्यवस्था मोफत केली पण मुलांसाठी पाच हजार कोटी द्यायला नाही, तिथं अध्यक्ष महोदय या ॲम्ब्युलन्स घोटाळ्यामध्ये सहा हजार दोनशे शहाऐंशी कोटी फक्त व्यक्तिगत हितासाठी अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी शासनाने नाहीतर तिथं असणारे प्रशासकीय अधिकारी नाहीतर मंत्री महोदयांनी त्या ठिकाणी घेतला असा आमचा आरोप आहे. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये अध्यक्ष महोदय, अहो झालं ना अध्यक्ष महोदय, महत्वाचा विषय, तुम्हाला वाटत नाही का आदिवासी भागामध्ये एखादी चांगली ॲम्ब्युलन्स मिळावी, चांगली सेवा मिळावी? झालं, एकच एकच पान राहिलं अध्यक्ष महोदय. याच्यामध्ये सुमित फॅसिलिटी याचा एक करार एमओयू झाला, कुठे झाला तर दावोसमध्ये झाला. कशासाठी झालं तर इमर्जन्सी सर्व्हिस प्रोजेक्ट याचा अभ्यास करण्यासाठी हा करार झाला. अध्यक्ष महोदय, नंतर कळालं या सुमितच्याच कंपनीतून एक टेंडर बनवलं गेलं जे परत एकदा सुमितला दिलं गेलं. मग याच्यात बीव्हीजी नाराज झाला, बीव्हीजी राज्यामध्ये असणाऱ्या काही नेत्यांना भेटला, त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं नाही सुमितला दिलं आपल्याला बदलता येणार नाही. हे बीव्हीजीचे जे लोक आहेत ते दिल्लीला कोणातरी भेटले, परत रिटेंडर त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय झालं आणि त्याच्यामध्ये फक्त कन्सोर्शियम मध्ये दोन मेंबर होते, आता तीन मेंबर केले गेले आणि कुठलंही टेंडर न काढता Sumit B V G and S S G जी एक ब्लॅक लिस्टेड कंपनी आहे त्याला त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय टेंडर दिलं. त्यामुळे सुमित हे इन्साइडर पार्टी झाली, बीव्हीजी ब्लॅक लिस्टेड आहे दुसऱ्या राज्यामध्ये, एस एस जी डिफॉल्टेड आहे स्पेनमध्ये. तर अशा पद्धतीने आपला जो सामान्य लोकांचा टॅक्सचा पैसा अध्यक्ष महोदय सहा हजार कोटीची उधळपट्टी त्या ठिकाणी झाली. एका बाजूला लोकांना मदत करण्यासाठी आपल्याला पैसा नाही, आदिवासी समाजाच्या मुला मुलींना तिथं निधी देण्यासाठी नाही, एस सी समाजाच्या मुला मुलींना नाही, ओपन नाही, कोणालाच नाही, आणि दुसऱ्या बाजूला आपण काय करतो तर अध्यक्ष अध्यक्ष महोदय ही उधळपट्टी केली जाते. या मंत्री महोदयांना नाही, मी या शासनाला या ठिकाणी विनंती करतो, विनंती करण्यापेक्षा आव्हान करतो की आपण हे जे काही घोटाळा झालेला आहे त्याच्यामध्ये आपण खोलात जाणार का, त्याच्यावर तुम्ही त्या ठिकाणी कारवाई करणार का, तिथं कुठेही एखाद्या स्वच्छ अधिकाऱ्याच्या माध्यमातून याच्यावर चर्चा झाली पाहिजे, ह्याच्या खोलात गेलं पाहिजे आणि हे सहा हजार कोटी रुपये हे थांबवलं पाहिजे. एक रुपया सुद्धा या कंपनीला तिथे दिला गेला नाही पाहिजे असं या ठिकाणी मागणी सामान्य लोकांच्या वतीने अध्यक्ष महोदय या ठिकाणी मी करतो.
चुकीची माहिती कुठली येणार नाही. सबज्युडाईस मॅटर असल्यामुळे त्याच्यावरती फारसं भाष्य करणं योग्य नाही. कोर्टाचे आदेश येतील, कोर्टाच्या आदेशाला बांधील राहून ह्याप्रमाणे आपलं कामकाज चालतंय. त्याच्यामुळं एकदा ते निर्णय येऊ दे, त्याच्यावरती तुम्हाला कळेल, दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल ना. त्याच्यावर चिंता करायचं काय कारण आहे? आपल्या नाही नाही आपल्याला जे वाटतं तसं काहीच झालेलं नाही. ह्याच्यामध्ये एक रुपयाचाही व्यवहार कुठे झालेला नाही, कोणाला एमओयू साईन झालेलं नाही. आणि आपण इतकं आभासी जगात वागताय की आपल्याला इतकं दहा हजार कोटीचा झाला, पाच हजार कोटीचा घोटाळा झाला. आपण ज्या वेळेस एखादा शब्द, ज्या वेळेस एखाद्यावरती ज्या वेळेस आपण बोट उचलतो त्याच्या अगोदर त्याच्या अगोदर एमयू झालं का ह्याची माहिती घ्यायला पाहिजे होती आपण. अजून एमयू साईन नाहीये, काहीच नाहीये. आणि हे सगळं असताना जर आपण एक हे करत असाल, ह्याच्याशिवाय सुद्धा आरोग्याचे भरपूर प्रश्न आहेत ना आपल्याकडं.
मंत्री महोदय, मंत्री महोदय, आपण बोला.
हा, आणि म्हणून त्याच्यामुळे ह्या ही जी गोष्ट आहे ती गेल्या वर्षा दीड वर्षामध्ये जवळपास आरोग्य खात्यामध्ये न भूतो न भविष्यती असे बावीस उपक्रम आरोग्य खात्यानं राबवलेले आहेत. मला वाटतं मला वाटतं त्याच्यामुळं आपण ह्या सगळ्या गोष्टी चांगल्या पद्धतीनं करतोय. ज्या त्रुटी असतील, माननीय सदस्यांनी ज्या त्रुटी दाखवलेल्या असतील त्याचा सुद्धा अंतर्भाव करून त्याच्यावरती उपाययोजना केल्या जातील.
या व्हिडिओवर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.